वर्गात नवा विद्यार्थी आला म्हणजे मेरिटवाल्या विद्यार्थ्याने कशाला घाबरायचे? उबाठा मनसे विजय मेळाव्यावर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. उबाठा मनसे विजय मेळाव्यावर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. वर्गात नवा विद्यार्थी आला म्हणजे मेरिटवाल्या विद्यार्थ्यांनी कशाला घाबरायचे असा प्रतिप्रश्न त्यांनी केला आहे. दोन भाऊ एकत्र येत असतील तर शुभेच्छा आहेत. गेल्या काळात उत्तम योजना आखून महायुती मतदारांपुढे गेली आणि मोठा जनादेश मिळाला आणि हे त्यांनी लक्षात आणून दिलं. महापालिकेचा नव्हे तर मराठीचा आहे. या टोल्यावर प्रतिटोला लगावताना मतदारांचा आणि त्यांच्या मनाचा हवा असं म्हटलेलं आहे.
नाही, मराठी या विषयावर काहीही दूरपर्यंत राजकारण झालेलं नाही. हा गैरसमज का पसरवला माझ्या लक्षात येत नाही. प्रश्न होता की माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना एक समिती नियुक्त करण्यात आली. त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी जी पाचवीपासून सक्तीची आहे, पहिलीपासून मराठी व इंग्रजी सक्तीची होती, त्यासोबतच बालवयात तिसरी भाषा सुद्धा सहजपणे शिकता येते. म्हणून माननीय उद्धव साहेबांच्या नियुक्त केलेल्या समितीने शिफारस केली की मराठी इंग्रजी सोबत पहिल्या वर्गापासून हिंदी शिकवली तर ती सहज शिकता येते. त्याच्यात मराठीचा काय संबंध? मराठी अनिवार्य आहे, ती अनिवार्य राहणार आहे, त्याबद्दल कुठेही प्रश्न उपस्थित होत नाही. पण मला आश्चर्य वाटतं की मराठी माणसाने इंग्रजी शिकणं हे अभिमान, हा पराक्रम, पण मराठी माणसाने हिंदी शिकणं म्हणजे मराठीचा अवमान, हे मात्र अजून मला समजलं नाही. कदाचित अजून एक 50-100 पुस्तकं वाचल्यानंतर लक्षात येईल.
काल eknathshinde यांनी जय गुजरात असा शब्द उपयोग केला.
मराठी विजय सभा असा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि अजूनही काँग्रेस तिथे उपस्थित राहतील की नाही यावर शंका आहे. त्यामुळे आपसातच.
नाही, असं आहे की काँग्रेसनी तर जे मी तुमच्या चॅनल्स वरून बघितलं की काँग्रेसनी सांगितलं की हे दोघे बंधू एकत्र आले तर आपण यांच्यासोबत जायचं नाही. त्यामुळे प्रश्न या मुद्द्याचा निवडणुकीत किती फायदा होईल यापेक्षा अशा वातावरणामध्ये कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मला वाटतं महत्वाचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.